जेलमध्ये चिठ्ठ्या पाठवल्या जातात. चिठ्ठी हे जेलमधल्या अंतर्गत सूचनांचं आणि जेलमधून बाहेरच्या सूचनांचं सर्वात मोठं माध्यम आहे. जेलमधून चिठ्ठ्या बाहेर जातात, आत येतात, त्याच्या मागे एक अर्थशास्त्र आहे खूप मोठं. आमच्या काळात येरवडा जेलमध्ये एक चिठ्ठी बाहेर पाठवायचा रेट 500 रुपये होता, आत आणायचा रेट 500 रुपये होता आणि साधारणपणे 250-300 चिठ्ठ्या दिवसाच्या जात असतील. म्हणजे साधारण अंदाज घ्या की किती पैशाचा हिशोब आहे. एक कैदी सुरक्षा यार्डसारख्या अतिसुरक्षित मानल्या जाणाऱ्या यार्डामधून आपल्या पत्नीला चिठ्ठ्या पाठवत होता कोथरूड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये. त्या चिठ्ठीमध्ये कुणाकडनं काय वसुली करायची याची सगळे डिटेल लिहून घ्यायचे. त्याच्या बेसिसवर फोन कॉल चालायचे आणि त्यातून ह्या पैशाची सावकारीचा धंदा असेल किंवा कुठली वसुली असेल त्याचे काय अवैध धंदे चालू राहायचे. त्याची पत्नी खूप भारी होती, ती खूप इमोशनल होती नवऱ्याविषयी, त्यामुळं त्याच्याकडून येणारी प्रत्येक आणि प्रत्येक चिठ्ठी जपून ठेवायची. आणि त्यामुळे काय झालं, जेव्हा पोलिसांना संशय आला, जेव्हा रेड झाली, तेव्हा कुठल्या कुठल्या मोबाईल नंबरवरून चिठ्ठ्या आल्या, किती आल्या, किती रकमेच्या आल्या, कुणाच्या आल्या, सगळ्याचा बाजार उठला, सगळ्यांची पोलखोल झाली. आणि यामध्ये झालं काय, येरवडा जेलमध्ये 17-18 जेल कर्मचारी सस्पेंड झाले.
जे यात इन्व्हॉल्व होते.
हा, कारण सगळेच हे झाले, उघडे पडले. पण तिचं म्हणणं बरोबर होतं, नवऱ्याकडून आली चिठ्ठी आहे ना, प्रेमाची, ती मेंटेन केलीच पाहिजे.